या सगळ्या गोष्टींना डोक्यात ठेवून कुठेतरी आपण आपल्या धर्माबादसाठी आपलं योगदान द्यावं, आपलं त्याग द्यावं आणि एक सुंदर धर्माबाद बनवून दाखवावं आणि सगळ्यांच्या सुखदुःखात सहभाग होऊन तुमच्या सगळ्या गोष्टींना, सगळ्या अडचणींना कुठं दूर करता येईल या भावनेने या पक्षाची स्थापना केलेली आहे. आम्हाला या पक्षाच्या माध्यमातून भरपूर असे विकास करायचे आहेत, भरपूर संकल्पना आहेत, खूप काही विकासात्मक दृष्टिकोन आहे. फक्त नाली, रोड, लाईट, स्वच्छ पिण्याचं पाणी हे तर आम्ही देणारच, हे तुमच्या सर्वांचा हक्काचा आहे. नगरपालिका म्हणजे हे प्राथमिक तुम्हाला या सगळ्या गोष्टी पुरवता आल्या पाहिजे, पुरवल्या पाहिजे. तुम्ही आज नळ टॅक्स, घर टॅक्स, रोड टॅक्स या सर्व प्रकारच्या टॅक्सच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही एक एक रुपये नगरपालिकेला भरता तर हे नगरपालिकाचं कर्तव्य आहे. तुम्हाला सर्वप्रथम प्राथमिक तुमच्या जे गरजा आहेत, प्राथमिक जे गोष्टी आहेत त्यांना पुरवलाच पाहिजे, पुरवावंच लागेल. पण ह्याच प्राथमिक गोष्टीपासून यांनी आजपर्यंत आपल्याला वंचित ठेवलं, कुठेतरी दूर नेऊन ठेवलं. फक्त याचं एकमेव कारण त्यांना कोणाच्याला काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त राजकारण करायचं, त्यांना एक तळमळच नाही. हे गोष्ट करण्यासाठी प्रामाणिक भूमिका लागते, स्वच्छ मन लागते आणि तुमच्यातला एक दररोज वावरणारा, तुमचं सुख दुःख जाणून जाणून घेणारा व्यक्ती लागतो. आजपर्यंत यांनी पक्ष, नेते, हे ते ह्याच्यातच राहिले, म्हणून कुठेतरी आपण विकासापासून खूप दूर राहिलो. आमच्या या पक्षाची संकल्पना फक्त हे मूलभूत जे गरजा आहेत हेच नव्हे, तर आपला प्रत्येक लेकरू शिक्षणात कसं झेप घेईल त्याच संकल्पना आमची आहे. प्रत्येक प्रभागात आम्ही येणाऱ्या काळात प्रत्येक प्रभागात एक सुंदर असं अभ्यासिका उभारण्याचा संकल्प आमच्या पक्षाच्या माध्यमातून करणार आहोत. प्रत्येक प्रभागात दोन ते तीन अंगणवाडी राहायला पाहिजे. जी शासनाची योजना आहे, जे अंगणवाडी आहे, प्रत्येक प्रभागामध्ये दोन ते तीन अंगणवाडी राहायला पाहिजे. त्या अंगणवाडीच्या माध्यमातून लेकरांना आपापल्या घरापासून थोड्याच दुरीवर नेऊन सोडायला, आणायला त्यांना शिक्षणाला आपल्याला अवघड होणार नाही, तशी सुविधा आपल्या प्रभागात राहायला पाहिजे. आमची संकल्पना ते राबवण्याची आहे. आज शासनाचे कित्येक योजना आहेत, त्या योजनापासून आपण कुठेतरी दूर आहोत, वंचित आहोत.
श्रावणबाळ योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे, अशा भरपूर योजना जे शासनाची आहेत, चालत आलेले आहेत. लाडकी बहीण योजना आहे, त्यांच्यापासून कित्येक माझे आई बहिणी दूर आहेत, वंचित आहेत. हे कागद नाही, ते नाही, केवायसी करा, ते करा, कुठंतरी अंधारात ठेवून दूर ठेवायचा प्रयत्न या राजकारणी लोकांनी केलेला आहे. नगरपालिका म्हणजे काय असते? अहो, तुम्ही निवडून तिथं प्रतिनिधी पाठवता, तुमचा नगरसेवक पाठवता, नगराध्यक्ष पाठवता, त्यांना हेच काम धंदा करण्यासाठी पाठवता की या सगळ्या योजनेचा लाभ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवला पाहिजे. प्रत्येक आई बहिणीला, प्रत्येक युवा पिढीला त्यांच्या त्यांच्या योजना, हक्काचे जे शासनाचे योजना आहे त्यांना भेटायला पाहिजे. ते काम करून द्यायचं कोणाची जबाबदारी असते? ते नगरपालिकेच्या नगरसेवकांची, नगराध्यक्षाची, ते काउन्सिलची असते. पण आजपर्यंत त्यांनी फक्त निवडून येईपर्यंतच मोठमोठ्या गोष्टी करत राहिले. या गोष्टीपासून आपल्याला कोसो दूर नेऊन सोडलं. आणि आमची प्रामाणिक भूमिका आहे की या सर्व गोष्टी प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक आई बहिणीपर्यंत पोहोचवायची जबाबदारी आम्ही घेऊन आज या निवडणुकीमध्ये भाग घेतला आहे. मला इथं आज या जागेवर उभा टाकून बोलताना खूप आनंद होतो, गर्व होतो. हे आमच्या गल्लीसाठी, आपल्या या प्रभागासाठी एक पवित्र भूमी आहे. आम्ही मी सुद्धा स्वतः हे समाजकारण करत करत आज तुमच्या इथे पक्ष उभारून नगरपालिका निवडणूक लढवत आहे. या पाठीमागचं एक कारण हे ही जागा पण आहे. ही जागेची पार्श्वभूमी मी, मी तुम्हाला सांगू इच्छितो. इथं आम्ही दरवर्षी नवरात्र उत्सव, गणेश उत्सव खूप उत्साहाने साजरा करतो. हे साजरा करत असताना आम्ही आधी दोन हजार दहा पासून तसं एकोणीसशे नव्याण्णव पासून आपल्या गल्लीत नवरात्र उत्सव साजरा केला जाते आणि गणपती उत्सव पन्नास वर्षाच्या वर झाले, एकोणीसशे चौसष्ट ची स्थापना आहे तेव्हापासून साजरा करतात. तर हे नवरात्र उत्सव आम्ही साजरा करताना दरवर्षी आणखी काय चांगलं करू शकतो, दरवर्षी आणखी काय आपल्या या प्रभागासाठी, आपल्या धर्माबादसाठी लोकांना सुविधा देऊ शकतो. दर्शनाचा असो की नवरात्राचा दांडियाचा उत्सव असो, गरब्याचा उत्सव असो, याचा लाभ सगळ्या जणांनी घेतला पाहिजे. प्रत्येक समाजाचा उत्सव प्रत्येक समाजाने त्या पद्धतीचा उत्सव साजरा केला पाहिजे. हे मी समाजसेवा माझा शिकायचं मूल मूळ कारण आहे. हे इथूनच सुरुवात झालेली आहे, मला सांगायला हरकत नाही. कारण मला आधीपासूनची एक उत्सुकता राहिलेली आहे. मी जे काम हातात घेतो ते किती चांगलं करू शकतो आणि किती लोकांपर्यंत पोहोचू शकतो ही माझी प्रत्येक वेळेस संकल्पना राहिलेली आहे. हे तुम्ही सगळेजण पाहतच आलेले आहोत.
हे करत असताना आम्ही खूप अशा योजना राबवणार आहोत. प्रत्येक महिलांसाठी प्रत्येक शासकीय योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आणि पोहोचवायची जे संकल्पना आम्ही ठेवलो आणि ते सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा पूर्ण आम्ही पोहोचून दाखवणार आहोत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कोणाच्या राशन कार्ड्स असतील, खूप जण चक्र मारून तहसीलला त्यांचे चपला घासून जातात, तेवढ्या चक्र मारायला होतात राजकारणी लोकांनी, अधिकारी लोकांनी. ते आम्ही वेळोवेळी नगरपालिकेच्या मार्फत प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही एक कॅम्प लावणार आहोत. त्या कॅम्पच्या माध्यमातून राशन कार्ड असो, तुमचं इलेक्शन कार्ड असो, तुमच्या कोणत्या आपल्या इथं जातीच्या दाखल्याचा खूप मोठा प्रश्न आहे तो असो, आम्ही कॅम्प राबवून प्रत्येक गोष्टीचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही आम्ही राबवणार आहोत. विकास म्हणजे आणखी भरपूर गोष्टी आहेत, त्याच्यात शासनाच्या जेवढ्या योजना आहेत, आज घरकुल खूप लोकांना भेटत नाही, त्याच्यात हे कागद नाही ते कागद नाही. आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात प्रत्येक घराला घरकुल भेटलं पाहिजे आणि एखादा डॉक्युमेंट्स कमी जास्त असेल तर तात्काळ नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना ते डॉक्युमेंट्स पूर्तता कसं करून देता येईल ते करून आम्ही प्रत्येक घरापर्यंत घरकुल पोहोचवणार आहोत. आणि आज आपल्या भागात वारसा प्रमाणपत्र नाही म्हणून आजोबाच्या नावाची जागा आज मुलाच्या नावावर व्हायला कितीतरी वेळ, कितीतरी वर्षापासून लोकांना, आपल्या सर्वसामान्य माणसांना या फिरवायचा प्रयत्न हे राजकारणी लोक जे आजपर्यंत सत्ता भोगलेले लोक करत आहेत, त्यांना आम्ही एक मोहीम राबवणार आहोत. तात्काळ आमची सत्ता आल्याबरोबर नगरपालिकेत जेवढेही पेंडिंग वारसा प्रमा वारसा असतील, जे आजोबांच्या नावाने आहेत आणि आज त्या लेकरूच्या नातूच्या नावाने होत नाही, त्यांना एका महिन्याच्या आत सगळ्यांना ज्यांच्या त्यांच्या मालकीची आम्ही ते जागा करून देणार आहोत. तसा मोहीम राबवणार आहोत. आमचे युवकांसाठी जे सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत, भरपूर प्रमाणामध्ये युवक आहेत, त्यांच्यासाठी रोजगार हमी योजना म्हणून आम्हाला इथं उद्योग उभारायचा संकल्प आमचा आहे. महिलांसाठी आज आपल्या प्रभागातील दोन प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक सात मध्ये भरपूर अशा महिला आहेत, कष्टाळू महिला आहेत आपल्या इथले, त्यांना कामकाज भेटत नाही, त्यांच्यासाठी आम्ही उद्योग उभारणार आहोत. जे छोटी कंपनी म्हणून त्याच्यात पत्रोळी असो, ग्लास असो, प्लास्टिकचे जे काही छोटे मोठे व्यापार असेल त्या माध्यमातून एक दहा पंधरा हजार रुपये आपल्या प्रत्येक महिला भगिनींना पगार भेटली पाहिजे, त्यांचं घर चाललं पाहिजे, ते संकल्पना आमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
आमच्याकडे खूप अशा गोष्टी आहेत, मी सांगत सांगत कमी पडून जाईल आता तुमच्या समोर. तेवढ्या आम्हाला या धर्माबादमध्ये एक विकासात्मक धर्माबाद करण्यासाठी आमच्याकडे संकल्पना आहेत. आज आपल्या प्रभाग क्रमांक दोन व सात मध्ये एकही लग्न कोणत्या गोरगरीब मुलांसाठी मुलीसाठी लग्न करूत म्हणजे आपल्याला फंक्शन हॉल किंवा एक सभागृह म्हणू शकता ते कुठेही नाही. आपल्या धर्माबाद मधल्या आपल्या या प्रभाग क्रमांक दोन व सात मध्ये कोळी समाज बांधवांचं एक आपल्या इथं जागा आहे. ती जागा आजपर्यंत त्यांनी एवढं वंचित ठेवलं, एवढं दूर ठेवलं या राजकारणी लोकांनी, त्या समाजाची जागा असून सुद्धा आज तिथं त्या जागेवर काही करू शकत नाही तशी परिस्थिती आणून ठेवली. आज मी या तुमच्या सर्वांच्या समोर ग्वाही देतो, वचन देतो, आम्ही कौन्सिलमध्ये बसल्याबरोबर कोळी समाज बांधवांच्या जागेची पहिलं त्यांच्या नावाने करायचं, जे काही ठराव असेल पहिलं त्या ठरावाचं पूर्तता करून त्यांच्या नावावर त्यांची जागा करून देऊ आणि त्यानंतर येणाऱ्या काळात त्याच जागेवर निधी खेचून आणून तिथं सभागृह करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आपल्या या दोन नंबर सात मध्ये सात नंबर मध्ये भरपूर समाज आहेत. त्या सर्व समाजातील गोरगरीब कुटुंबातील प्रत्येक छोट्या मोठ्या लग्नाचं, वाढदिवसाचं, एंगेजमेंटचं कार्यक्रम त्या माध्यमातून त्या सभागृहात करता येईल. आमच्याकडे खूप अशा संकल्पना आहेत आणि प्रामाणिक भूमिका ठेवून, प्रामाणिक संकल्प, प्रामाणिक भूमिका घेऊन आम्ही आज तुमच्या समोर मत मागायला आलो. दुसरे पक्ष सर्व माझ्या माय बहिणींना असंच काहीतरी खोटं बोलून, असंच काहीतरी खोट्या गोष्टींचा आमिष दाखवून तुमची लाडकी बहीण योजना बंद होते, ते होते, मत टाकणार गेलं तर असं काहीतरी खोटं बोलून मत मागायले. आमची भूमिका तशी नाही. आम्ही तुमच्या सहवासात, तुमच्या तुमच्या सोबत उठल्या बसलेले लेकरं आहात तुमचे. आम्ही आमची संकल्पना, विकासाची संकल्पना आणि कामाची संकल्पना ठेवून आम्ही मत मागायलो. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, प्रत्येक शासनाची योजना ही एकदा चालू झाल्यावर कोणीही बंद करू शकत नाही. आज इंदिरा गांधीच्या नावानं जे आपले पंतप्रधान होते त्यांच्या नावानं जी योजना त्या काळात चाललेली चालू झालेली योजना आज आज पण चालू आहे, त्याचा लाभ आज पण भेटते. मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला की जी योजना शासनाची एक वेळेस चालू होते त्याला कोणी बंद करत नाही. आणखी दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजना चालू कोण केले?
गेल्या वर्षी जे सत्तेत सरकार होतं, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या युती सरकारमध्ये लाडकी बहीण योजना चालू झाली. आता आपल्या धर्माबादमध्ये निवडणूक त्या तिन्ही पक्ष लढवायले, अध्यक्ष उभा राहिला शिवसेनाचा पण आणि राष्ट्रवादीचा पण आणि भाजपचा पण. तुम्ही त्यांना विचारा, तुमच्या दारासमोर त्यांनी मत मागायला येऊन जर अशा खोट्या गोष्टी बोलत असतील तर त्या पक्षवाल्याला विचारा, बापू तू कोणत्या या पक्षाचा आहेस? मग लाडकी बहीण योजना त्या पक्षावाल्यांना पण युती सरकारमध्ये राहून चालू केलं, मग आम्ही वोट कोणाला द्यावं? तुम्हाला द्यावं? आम्हाला तर एकच वोट द्यायचा अधिकार आहे, तुम्ही तिघही उभं टाकल्या, मग कशाला हे खोटं बोलून वोट मागता? मला म्हणायचं आहे बाबा तुम्ही प्रामाणिक एक तुमची भूमिका ठेवा की बाबा आम्हाला आमची अशी अशी संकल्पना आहे, आमचा असा ध्येय आहे, आम्ही तुम्हाला हे विकास करून दाखवणार आहोत, हे तुम्ही मत मागा ना. जनतेसमोर तुमचे विचार ठेवा, तुमची पार्श्वभूमी ठेवा, तुम्ही आजपर्यंत काय केलेले आहात, कुठं कोणत्या कामात आलात, कुठं कोणत्या योगदानात आलात, ते सगळी पार्श्वभूमी ठेवून तुम्ही मत मागा. उगा इलेक्शन आलं म्हणलं की आम्ही येऊ तू आणि मजा गोरगरीब जनतेला, भोळ्या जनतेला कुठंतरी काहीतरी खोटं सांगून, आमिष दाखवून, काहीतरी खोटे आश्वासन देऊन तुम्ही मत मागायला तर तुम्हाला ते देव सुद्धा माफ करणार नाही. मी तुमच्या सगळ्यांचं जास्त वेळ न घेता येणाऱ्या वीस तारखेला आपल्या प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक सात या प्रभागातून प्रभाग क्रमांक दोन चे नगरसेवक उमेदवार सतीश उशलवार आणि सुलतानाताई व तसेच प्रभाग क्रमांक सात मधून मी स्वतः शंकर बोलमवाड व अर्चनाताई बिपटवार या चारही उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ संगीता शंकर बोलमवाड यांना भरभरून आशीर्वाद देऊन आम्हाला एकदा काम करायची संधी द्या, आम्हाला निवडून द्या. आम्ही सदैव तुमच्या सेवेत तत्पर राहणार आहोत आणि एक विकासाचा आराखडा घेऊन, एक विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन तुमच्या समोर उतरणार आहोत, जेणेकरून प्रत्येक छोट्या मुलांना शिक्षणाचा लाभ भेटो, प्रत्येक सुशिक्षित बेरोजगारला काम भेटो, प्रत्येक महिलांना काम भेटो आणि प्रत्येक घरोघरी शासनाचा छोटासा छोटा योजनेचा लाभ भेटो. या सर्वच गोष्टीवर आम्ही कामकाज करणार आहोत. आमची ध्येय आमचा ध्येय प्रामाणिक आहे, आमच्या संकल्पना प्रामाणिक आहेत आणि आमचं मत मागणं प्रामाणिक आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागायलो, आम्हाला कोणावर टीका करायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. आम्ही तुमच्या समोर इलेक्शन आला म्हणून आमचं एक विकासात्मक आराखडा ठेवून आम्ही विकासाबद्दल बोलून विकास करायचं आमची नियत आहे म्हणून आम्ही वोट मागायलो. आणि सगळ्यांना पुनश्च एकदा विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला आमच्या कब्बशी या निशाण समोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष उमेदवाराला भरभरून मतदानाने निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. आणि माझ्या या सर्व मायमाऊली आणि आपल्या गल्लीतील आणि आपल्या प्रभागातील सर्व इथं उपस्थित मतदार बंधूंना एवढं तुम्ही एवढ्या वेळापासून थांबून आमच्या सगळ्या भावना, आमच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतलात शांततेने आणि मला विश्वास आहे येणाऱ्या वीस तारखेला सुद्धाही एवढेच शांततेने वोटिंग करून त्या जे राजकारणी लोक, स्वार्थी लोकांना कुठंतरी दूर घरी पाठवून आम्हाला तुमची गरज नाही, आमचं गावाचा विकास, आमच्या प्रभागाचा विकास करायचं करणारा नेतृत्व मराठवाडा जनहित पार्टी, आपल्या गावातला पार्टी, आपल्या लोकांची पार्टी, तुमच्या सर्वसामान्य लोकांची पार्टी आलेली आहे. ही गोष्ट बोलून भरघोस मताने आमच्या कब्बशी चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना निवडून देताल अशी इच्छा, अशी अपेक्षा तुमच्या सर्वांकडून बाळगतो, व्यक्त करतो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो, प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे कुठंतरी तुम्हाला नायगाववरून बटन दबलं तरच इथं काम व्हावं, नाहीतर त्यांनी तिथं बसून इथं सांगावं तर काम व्हावं, उमरी गोरठ्याला बसून काम व्हावं, नांदेड भोकरला बसून काम व्हावं, असं काहीच नाही आपल्या पक्षाचं. आपला पक्ष तुमच्या सर्वांचा आहे, आपल्या सर्वसामान्य माणसाचा आहे आणि धर्माबादचा आहे आणि धर्माबादकरांचा आहे. आपला पक्ष तुमच्या दररोज वावरणारा आहे, तुमच्यात उठणारा बसणाऱ्या माणसांचा आहे, तुमच्या सगळ्या लेकरांचा आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला कब्बशी चिन्ह हे खूप बटन दाबून दाबून ते बटन खराब होऊन जाऊ तेवढं बटन दाबून कब्बशी समोरील बटन दाबून निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि एकदा सर्वांनी एक विजयाची संकल्पना, आपल्या गल्लीच्या विजयाची, आपल्या प्रभागाच्या विजयाची, आपल्या देवी गल्ली, पटेल नगर, समतानगर, रामनगर आणि व समस्त धर्माबाद, रत्नाळी, बाळापूर या सर्वांच्या विजयांची, सर्व जनतेच्या विजयांची संकल्पना करून एकदा जोरदार सर्वांनी आपण नारा देऊ. मला सर्व उभारलेल्या पुरुष मंडळींना, इथं आजूबाजू युवा पिढींना, युवा विद्यार्थ्यांना, युवा सर्वांना समोर येण्याची एकदा विनंती करतो. सर्वांनी कृपया तिकडे समोरच्या बाजूला यावं. एकदा आपल्याला धर्माबादच्या विकासाची आणि एकदा आपल्याला धर्माबादच्या सर्व प्रत्येक गोरगरीब माणसांच्या विकासांची संकल्पना करायची आहे, विकासाची संकल्पना करायची आहे. सर्वांनी एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करायचा आहे. धर्माबादच्या विकासासाठी, आपल्या सर्वांच्या विकासासाठी दोन्ही हात वर करायचा आहे आणि नारा द्यायचा आहे. मराठवाडा जनहित पार्टीचा, मराठवाडा जनहित पार्टीचा, आपली निशाणी, आपली निशाणी. धन्यवाद, सर्वांचा आभारी आहे.
खरं त्यांना तुमच्या भावनांना नक्कीच यश येईल. असा प्रेम, असा जल्लोष, आताच विजय झाला असं वाटत आहे. तर येणाऱ्या आणि सांगायचं म्हणजे एवढं आहे, जे षडयंत्र रचण्याचं काम करत आहेत त्यांना माहीत होऊन चुकलेलं आहे, वादळ थांबणार नाही आणि येणाऱ्या वीस तारखेला त्यांचं रावण दहन होल्या झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि एकवीस तारखेला एकवीस तारखेला शंकरांना हे पर्व उगवल्याशिवाय थांबणार नाही आणि या पर्वाला थांबवणारा कोणी जन्माला नाही असं मला वाटतं. धर्माबाद मराठवाडा जनहित पक्षाचा प्रभाग क्रमांक दोन अ चे अधिकृत उमेदवार मराठवाडा जनहित पक्षाचे श्री सतीशांना उचलवार, प्रभाग क्रमांक दोन ब चे अधिकृत उमेदवार सुलताना पाई आणि प्रभाग क्रमांक सात अ चे अधिकृत उमेदवार महेश नारायण बोल्लवार उर्फ शंकरांना आणि प्रभाग क्रमांक सात ब चे अधिकृत उमेदवार अर्चनाताई संगमवार बिपटवार अशा आपल्या सर्वसाधारण आणि लोकांच्या प्रत्येक कामामध्ये धावून जाणाऱ्या नगरसेवकांना आपला अमूल्य मत देऊन येणाऱ्या वीस तारखेला आपल्या धर्माबादचा गुलाबी पर्व आपल्याला आणून दाखवायचा आहे, एवढी आशा व्यक्त करतो. आणि समोरील सभा महापूरला असल्यामुळे आम्हाला तिथं जायचं आहे, त्यामुळे सर्वांचं जास्त न वेळ घेता ही सभा इथे समाप्त झाली असं जाहीर करतो. धन्यवाद.